तर पंतप्रधान घरकुल योजना ही ग्रामीण याचा ग्रामीण टप्पा जो आहे तो दोन टप्प्यांमध्ये हा विभागला जाणार आहे. तसंच 20 लाख घरकुलांचं उद्दिष्ट राज्यात या सरकारने समोर ठेवलं असल्याचं Ajit Pawar यांनी सांगितलं. 18,38,000 घरकुलांना सरकारतर्फे मंजुरी देण्यात आलेली आहे. तर 14,71,000 लाभार्थ्यांना 2,200 कोटी वितरित करण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात ही योजना राबवण्यात येणार आहे. तर देशात पहिल्या क्रमांकावर ही योजना आहे.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 करता 20 लाख घरकुलांच्या उद्दिष्टापैकी सुमारे 18,38,000 घरकुलांना मंजुरी दिली असून 14,71,000 लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी 2,200 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात 50,000 रुपयाची वाढ करण्यात येणार आहे.